नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत वर्ग बारावी बोर्ड परीक्षेचे संभाव्य वेळापत्रक. वर्ग बारावी बोर्ड परीक्षा ही दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे आणि त्या अंतर्गत येणारे जे काही पेपर्स आहेत ते पेपर आपण तारखेनुसार आणि वेळेनुसार पाहणार आहोत. तर दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे मंगळवार, सकाळी अकरा ते दोन जो तुमचा पहिला पेपर असणार आहे तो आहे इंग्लिश. त्यानंतर अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी सकाळी अकरा ते दोन तुमचा हिंदीचा पेपर राहील आणि दुपारी तीन ते सहा जर्मन, जपानी, चीनी आणि पर्शियन हे पेपर राहतील. बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवारला सकाळी अकरा ते दोन तुमचा भाषेचा पेपर राहील, ज्यामध्ये मराठी, गुजराती, कन्नड, सिंधी, अरेबिक, देवनागरी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, पंजाबी, बंगाली हे पेपर राहतील. तर दुपारी तीन ते सहा उर्दू, फ्रेंच, स्पॅनिश आणि पाली हे पेपर राहतील. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवार सकाळी अकरा ते दोन महाराष्ट्री प्राकृत आणि संस्कृत हे पेपर आहेत. तर तीन ते सहा अर्धमागधी, रशियन आणि अरेबिक हे पेपर आहेत. चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवार सकाळी अकरा ते दोन Organisation of Commerce and Management, वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन हा पेपर आहे आणि दुपारून कोणताही पेपर नाही. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार सोमवार सकाळी अकरा ते दोन तर्कशास्त्र हा पेपर आहे आणि विज्ञान विषयाचा फिजिक्स, सायन्सचा फिजिक्स हा पेपर आहे, भौतिकशास्त्र. यामध्ये दुपारून दुपारच्या सत्रात कोणतेही पेपर नाहीत. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार सकाळी अकरा ते दोन वाणिज्य शाखेचा चिटणीसाची कार्यपद्धती, सेक्रेटरियल प्रॅक्टिस हा विषय आहे. त्याचबरोबर होम मॅनेजमेंट हा सुद्धा पेपर आहे आणि तीन ते सहा शिक्षणशास्त्र हा पेपर आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी अकरा ते दोन विज्ञान शाखेचा केमिस्ट्री, रसायनशास्त्र हा पेपर आहे. तर दुपारी तीन ते सहा कला व वाणिज्य शाखेचा राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स हा पेपर आहे. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी शनिवार सकाळी अकरा ते दोन हा मॅथ अँड स्टॅट, गणित आणि संख्याशास्त्र हा पेपर आहे आणि त्यामध्येच वाणिज्य शाखेचा गणित आणि संख्याशास्त्र हा सुद्धा पेपर आहे. दुपारी तीन ते साडेपाचपर्यंत पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स म्हणजे तालवाद्य हा पेपर आहे. तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार, तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार सोमवार सकाळी अकरा ते दोन बालविकास, कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान, पशुविज्ञान आणि तंत्रज्ञान हे पेपर राहणार आहेत. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार सकाळी अकरा ते दोन अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स हा पेपर राहणार आहे. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार सकाळी अकरा ते दोन या वेळेमध्ये विज्ञान शाखेचा जीवशास्त्र, बायोलॉजी हा पेपर राहणार आहे. तर कला शाखेचा History and Development of Indian Music, भारतीय संगीताचा इतिहास व विकास हा पेपर राहील. दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार सकाळी अकरा ते दोन यामध्ये पुस्तपालन आणि लेखाकर्म, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी हा पेपर राहणार आहे. तर दुपारच्या सत्रामध्ये तीन ते सहा टेक्स्टाईल्स म्हणजे वस्त्रशास्त्र हा पेपर राहणार आहे.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवार, सकाळी अकरा ते दोन जिओलॉजी म्हणजे भूशास्त्र या विषयाचा पेपर राहील. तर दुपारी तीन ते सहा कोऑपरेशन म्हणजे सहकार हा पेपर राहील. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार, सकाळी अकरा ते दोन या वेळेमध्ये अन्नशास्त्र आणि तंत्रज्ञान, फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा पेपर राहील. तर दुपारच्या सत्रामध्ये फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान आणि history of art and appreciation, कलेचा इतिहास व रसग्रहण हा पेपर राहील. दोन मार्च दोन हजार सव्वीस वार सोमवार, सकाळी अकरा ते दोन डिफेन्स स्टडीज म्हणजे संरक्षणशास्त्र हा पेपर राहील. तर दुपारच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. चार मार्च दोन हजार सव्वीस वार बुधवार, यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही. तर दुपारच्या सत्रामध्ये तीन ते सहा सायकॉलॉजी मानसशास्त्र या विषयाचा पेपर राहील. सहा मार्च दोन हजार सव्वीस वार शुक्रवार, सकाळी अकरा ते दीड या वेळेमध्ये जे वोकेशनल विषय आहेत त्यांचे पेपर राहतील. तर यामध्ये bifocal courses paper one, technical group paper one अशा पद्धतीचे पेपर आहेत. तर अकरा ते दोनमध्ये पुन्हा जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग जे हे जे काही वोकेशनल कोर्सेस असतील त्यांचे पेपर आहेत अकरा ते दीडमध्ये, अकरा ते दोन आणि अकरा ते दोन या वेळात. त्यानंतर जे सेकंड हाफ आहे तीन ते सहा या विषयात, तर या ठिकाणी ते विषय दिलेले आहे. मल्टीस्किल टेक्निशियन अशा पद्धतीचे विषय आहे या ठिकाणी. त्यानंतर सहा मार्च दोन हजार सव्वीस सकाळी अकरा ते एक या दरम्यान ॲग्रिकल्चरल ग्रुपचे पेपर राहतील. तर अकरा ते दोन या ठिकाणी फिशरी ग्रुपचे पेपर पेपर वन आहे आणि तीन ते सहा या वेळामध्ये ॲग्रिकल्चरल मायक्रो इरिगेशन टेक्निशियन हा पेपर, तर टुरिझम अँड हॉस्पिटॅलिटी अशा पद्धतीचा पेपर राहील. सात मार्च दोन हजार सव्वीस यावेळेस सकाळच्या सत्रामध्ये पेपर नाही, तर दुपारच्या सत्रामध्ये जिओग्राफी म्हणजे भूगोल या विषयाचा पेपर राहील.
नऊ मार्च दोन हजार सव्वीस सकाळच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही, तर दुपारच्या सत्रामध्ये तीन ते सहा या वेळेमध्ये हिस्ट्री, इतिहास हा पेपर राहील. त्यानंतर दहा मार्च दोन हजार सव्वीस सकाळी अकरा ते दीडमध्ये जे व्होकेशनल बायफोकल कोर्सेस आहेत त्यामध्ये टेक्निकल ग्रुपचा पेपर सेकंड आहे. अकरा ते दोनमध्ये जनरल सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. अकरा ते दोनमध्ये पुन्हा कॉमर्स ग्रुपचा पेपर जे आहे बँकिंग वगैरे ते या ठिकाणी आहेत. तर तीन ते सहा या वेळेमध्ये ऑक्युपेशनल ओरिएंटेशन, व्यवसाय भूमिक जे आहे याच्यामध्ये लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स म्हणजे ग्रंथालय आणि माहितीशास्त्र याचा पेपर असणार आहे. त्यानंतर दहा मार्च दोन हजार सव्वीस वार मंगळवार सकाळी अकरा ते एकमध्ये ॲग्रिकल्चरल ग्रुपचा पेपर सेकंड असेल, तर फिशरी ग्रुपचा पेपर सेकंड असेल. दुपारच्या सत्रामध्ये पेपर नाहीत. आणि अकरा मार्च दोन हजार सव्वीस वार बुधवार या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये कोणताही पेपर नाही, तर दुपारच्या सत्रामध्ये तीन ते सहा यामध्ये सोशॉलॉजी म्हणजे समाजशास्त्र या विषयाचा पेपर राहील. तर अशा पद्धतीनं दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणारी परीक्षा ही अकरा मार्च दोन हजार सव्वीसला संपेल. अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी नोंद घ्यायची आहे. तर हे जे वेळापत्रक आहे हे संभाव्य वेळापत्रक आहे. काही तांत्रिक गोष्टींमुळं किंवा काही बदलांमुळे परीक्षे अगोदर एक अंतिम वेळापत्रक येईल, ते आपल्याला अंतिम मानून त्यानुसार आपल्याला पेपरला सामोरं जायचं आहे. तर सर्वांनी आता पेपरचा अत्यंत बारकाईनं, सूक्ष्मतेनं असा अभ्यास करायचा आहे. आत्तापासून तुम्हाला पेपरच्या तारखा माहीत झालेल्या आहेत, त्यांचं नियोजन करायचं आहे आणि खूप जोमानं अभ्यासाला लागायचं आहे. तर येऊ घातलेल्या या बोर्ड परीक्षेच्या पेपरसाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना आपल्या चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.